कधी लक्षात आलंय का, या धकाधकीच्या आयुष्यात आपण सगळे किती दिवसांनी एकत्र हसतो, एकत्र आनंद व्यक्त करतो, एकत्र अभिमानाने म्हणतो, हा आपलाच समाज आहे? हा तोच क्षण परत आणण्यासाठी, हा तोच आनंद पुन्हा जगण्यासाठी पूर्वोदय लाडशाखीय वाणी समाज मंडळ, पुणे घेऊन येत आहे एक दिवस जो आठवणी बनवणार आहे. अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस, रविवार, दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून रात्री दहा वाजून शून्य मिनिटांपर्यंत. या दिवशी मुलांच्या यशावर डोळ्यात आनंदाश्रू असतील, संस्कृतीच्या तालावर मन हलके होईल, संक्रांतीच्या तिळगुळासोबत नाती अधिक गोड होतील, ज्यांनी आयुष्य घडवलं त्यांचा सन्मान होईल आणि ज्यांनी नाव कमावलं त्यांचा गौरव होईल. हा कार्यक्रम स्टेजवरचा नाही, हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. म्हणून विचार करू नका, फक्त ठरवा. सहकुटुंब या, आपल्या माणसांसोबत या आणि या समाजक्षणाचा भाग बना. अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस, तारीख लक्षात ठेवा. पूर्वोदय लाडशाखीय वाणी समाज मंडळ, पुणे. आपल्याशिवाय हा दिवस पूर्ण नाही.